नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. भुर्जी, तर भुर्जीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही नक्कीच खाल्ले असतील. अंडा भुर्जी, पनीर भुर्जी, सोयाबीन भुर्जी हे भुर्जीचे प्रकार जे आहेत आणि ह्या रेसिपीज ज्या आहेत आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर आज आपण बघतोय ती kaleji bhurji. तर होय, चिकनच्या कलेजीची भुर्जी आपण बनवणार आहोत. खूपच मस्त झणझणीत आणि चमचमीत ही भुर्जी बनते आणि चवीला भारी तर लागतेच, पण बनवायला खूप सोपी आहे. तर या चिकनच्या कलेजीची भुर्जी आपण बनवणार आहोत. खूप मस्त ही भुर्जीची रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आज आपल्याला चिकनच्या कलेजीची भुर्जी करायची, त्यासाठी आपल्याला इथे कलेजी लागणार आहे. सहाशे ग्राम एवढी कलेजी मी घेतलेली आहे. ही कलेजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तीन पाण्याने स्वच्छ ही कलेजी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि कलेजी धुवून झाली की यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालायचे. तर एक चमचा एवढी हळद मी इथे वापरलेली आहे आणि एक चमचा गच्च भरून आपल्याला मीठ घालायचे. तर हे चांगलं मिक्स करून पाच मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि इथे कढईमध्ये मी इथे तेल घालतीये. तर इथे आपण म्हणजेच एक टेबलस्पून एवढं तेल घातले आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला थोडासाच लागणार आहे. साधारणतः छोट्या आकाराचा एक कांदा आपल्याला पुरेसा आहे. तर आपण चिकन जसं अळणी पाणी शिजवतो तसंच आपल्याला हे शिजवून घ्यायचे, फक्त पाणी कमी वापरायचे. तर कांद्याच्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि यामध्ये पाव चमचा एवढी हळद सुद्धा घातलेली आहे. तर म्हणजे तेलात कांदा परतत असताना हळद घातली की हळदीचा स्वाद छान उतरतो कोणत्याही पदार्थामध्ये, म्हणजेच या नॉनव्हेजच्या पदार्थांमध्ये. तर इथे मी कलेजी सुद्धा घातली आणि छान आपण हे सगळं परतून घेऊया. एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित असं परतून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर अर्धा ग्लास एवढंच पाणी आपल्याला लागणार आहे. कलेजी शिजेल एवढंच पाणी आपल्याला लागणार आहे. तर तुम्ही बघू शकताय. त्याच्यावरती झाकण ठेवायचे. सात ते आठ मिनिटं आपल्याला ही कलेजी शिजवून घ्यायची. तोपर्यंत इकडे मी बाकीचं सगळं साहित्य तयार करून घेतले आणि हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला लागणार आहे आणि चार हिरव्या मिरच्या, एक मोठा आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरलेली लागणार आहे. आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि इथे मसाले लागणार आहेत. तर कलेजी तुम्ही बघू शकताय सात ते आठ मिनिटं झालेले आहेत आणि कलेजी छान शिजली. गॅस बंद केलाय. आता कलेजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर पसरट प्लेटमध्ये ही कलेजी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर कलेजी आपल्याला अशी प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
तर कलेजी आपण काढून घेतली, तुम्ही बघू शकताय. कलेजी थंड झाल्याच्या नंतर ना अशी बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक का चिरायची, तर आपण याची भुर्जी करतोय म्हणून आपण बारीक चिरून घेतलेली आहे कलेजी. तर तुम्ही बघू शकताय कलेजी बारीक चिरून झाली. आता आपण बाकीची तयारी करूया. तर आता आपल्याला या पॅनमध्ये ही भुर्जी करायची आहे. तर पॅन गरम करायला ठेवलाय, यामध्ये घालूया तेल. तर दोन टेबलस्पून एवढं तेल लागणार आहे. आणि आता हे तेल चांगलं गरम झाले तर इथे मी हिरव्या मिरच्या घालतीये. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या तुम्ही वापरू शकता. इथे मी उभ्या चिरल्या आहेत या मिरच्या, किंवा मिरचीची पेस्ट सुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथे कांदा घातलाय बारीक चिरलेला, चार हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे आपल्याला लागणार आहेत. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम कमीच आहे. मीठ घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम वाढवायची, मीडियम करायची आणि मग आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याच्या चवीनुसार इथे आपण मीठ घालतोय, कारण आपण कलेजी आपण शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित असं परतून घ्यायचंय कांद्याला. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची. तर असं थोडंसं टॉस करत करत व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून किंवा एक चमचा एवढी गच्च भरून घालायची. तर तुम्ही बघू शकता आलं लसूण पेस्ट घातली. लसूण पेस्ट सुद्धा छान आपण परतून घेऊया. कांदा आणि लसूण पेस्ट मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायची, असं टॉस करत करत. तुम्ही बघू शकताय कांद्याला थोडासा पिंकिश रंग येऊ लागलाय आणि कांदा ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये टोमॅटो घातलाय आणि टोमॅटो आपण परतून घ्यायचा आहे. तर चांगला टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे आपला. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आपण आणि यामध्ये मसाले घालूया. मिरची पावडर घातली एक चमचा, पाव चमचा हळद घातली आणि आता यामध्ये हा किचन किंग मसाला अर्धा चमचा घालतीये आणि इथे घरगुती साठवणीचा मसाला एक चमचा घालतीये. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. आणि आता हे मसाले घातले तर आता यामध्ये आपण सगळ्यात शेवटी धने पावडर घातली पाव चमचा. मसाले चांगले परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करायची मसाले घातल्याच्या नंतर, कारण मसाले आपले करपू नयेत म्हणून. तर तुम्ही बघू शकताय मसाले चांगले आपले परतून झालेले आहेत. यामध्ये कोथिंबीर घातली आता आणि आता ही कलेजी आपल्याला यामध्ये घालायची. बारीक चिरून घेतलेली कलेजी आपण यामध्ये घालतोय. कलेजी घालून झाली की आपल्याला या कलेजीला थोडंसं मॅश करत करत चांगलं परतून घ्यायचंय. तर कलेजी परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम केली.
ही kalejichi bhurji जी आहे ना ही चवीला अप्रतिम अशी लागते. याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचे लो फ्लेमवरती आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी तुम्ही बघू शकता मी असं ठेवलं होतं, का तर याच्यामध्ये मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले पाहिजे म्हणून. आणि आता ही kalejichi bhurji आपली बनवून तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घालायची आणि ही kalejichi bhurji आपल्याला सर्व करायची. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, नान बरोबर, कशाबरोबरही भुर्जी तुम्ही सर्व करू शकता. खूपच मस्त रेसिपी आहे. तर इथे आपली kalejichi bhurji बनवून तयार झाली आहे. खूपच मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी ही भुर्जी चवीला लागते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तर नक्की ट्राय करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.